नमस्कार मित्रांनो, मी आहे रियाज शेख. तुम्ही पाहत आहे की लगातार T N N twenty four news. Swarna Rangari अ, श्री चक्रधर स्वामी जयंती या निमित्त आपल्या मनोगत व्यक्त करत आहे.
नमस्कार सर आणि सर्वांना दंडवत प्रणाम. मी सुवर्णा रंगारी, नागपूर येथून. सर, आपला हा जो प्रश्न आहे मला अत्यंत खूप चांगला वाटलेला आहे आणि त्याबाबत जे T N N twenty four news channel आहे, मी यांचे या ठिकाणी स्वागत करते आणि आभार सुद्धा मानते.
twenty
कारण की महानुभाव पंथाचे पहिले प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांची येत्या पाच सप्टेंबरला अवतार दिन आणि जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहे. सगळं जे जग आहे तर ते सगळ्या जगामध्ये जग प्रसिद्ध असलेले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची ही जयंती आहे. तर याचा जो जी आर आहे, शासनाकडनं यावर्षी एक जी आर काढलेला आहे की प्रत्येक शासकीय कार्यालय आहे, पोलीस स्टेशन आहे, शाळा आहे, कुठेही ग्रामपंचायत आहे, तर त्या ठिकाणी आपली ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने हा साजरा व्हायला पाहिजे. कारण बाराव्या शतकामधील तसं जर बघितलं तर महानुभाव पंथाचे पहिले प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि बारावे जे शतक होतं तर त्या बाराव्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी विषमता नष्ट केली, महिलांना खूप असं प्राधान्य दिलं, जे स्पृश्य अस्पृश्यता होती, जातीभेद होती, तर ती सगळी नष्टता केली, समूळ नष्ट केली. आणि एक त्यांचं जे एक सामाजिक कार्य होतं तर खरंच प्रत्येक समाजातील लोकांनाच नाही तर प्राण्यांचं सुद्धा त्यांनी खूप संरक्षण केलेलं आहे. म्हणजे कुठेतरी प्राणी मात्रांची जी हिंसा आहे ती व्हायला नकोय. त्यावरून आमची एक अशी लीळा पण आहे जी ससा रक्षणाची आहे. सर्व आमच्या भाविक मंडळींना ते सगळं माहीतच आहे मानव पंथातील लोकांना. तर यावरून आमचं असं त्या लीळेवरून असं कळते की एका सशाला जीवनदान देण्यासाठी सर्वज्ञांनी त्या पारध्यांना कोणता असा उपदेश दिला, तर जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्राणीमात्रांवरती दया करतात तर आपल्यासारख्या जीव आहेत, आपण सजीव सजीव लोक आहेत, तर त्यांना खूप मोठं असं योगदान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचं लाभलेलं आहे आणि हे प्रत्येकांना आता कळते आहे. त्याचा आम्हाला फार आमच्या महानुभाव पंथीयांना आनंद होतो आहे. आणि मी तर माझ्या प्रयत्नातून खूप असं प्रयत्न करत आहे की ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जयंती प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी व्हावी. आणि महत्वाचं म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महिलांना एक स्त्री म्हणून बघितलेलं नाही तर एक अशी एक आदिशक्ती म्हणून बघितलेलं आहे.
जर वास्तविकता बघितली तर महिलांना खूप काही असं प्राधान्य नाही. आता जे शासन म्हणतो आहे की महिलांना प्राधान्य असायला पाहिजे, ही बाब माझ्यासाठी खरंच चांगली आहे, आनंदाची वाटते. परंतु खरंच आज महिला स्वतंत्र आहात का? तर आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक सूत्र सांगितलेलं आहे, स्वातंत्र्य हा मोक्ष. म्हणजे याचा अर्थ आपण साध्या याच्यामध्ये म्हणू की कुठल्याही बंधनामध्ये आपण नसू, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये स्वातंत्र्य असलेलं पाहिजे. आज जी कुठली वैदिक परंपरा आपण जो बघतो आहे, कोणता अन्यही बघतो आहे, कोणत्या मैत्रिणी मी बघते आहे समाजामध्ये, तर ते मासिक पाळीवरती खूप असं अंधश्रद्धा म्हणून हे करतात, असे वेगळे राहतात. पण सर्वज्ञानी श्री चक्रधर स्वामींनी आमची जे एक त्यांची जी भक्त होती उमाईसा, तर उमाईसा या शिष्याला मासिक पाळीबाबत त्यांचा जो द्वेष होता, अस्पृश्यता होती, ती ते जे मत होते तर ते मत दूर केलेले आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्यांच्या असा अंगठा अंगठा लावून स्पर्श केलेला आहे आणि त्यामधनं त्यांनी सांगितलेलं आहे की मासिक पाळीमध्ये कुठल्याही महिलांनी असं वेगळं बसू नका, कुठलीही अस्पृश्यता पाडू नका. हा खूप सुंदर असा संदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला दिलेला आहे.